सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रत्नागिरी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग पुरस्कृत शिक्षणाची वारी पंचायत समिती संगमेश्वर. शाळा ही समाजाचे प्रतिबिंब असते या उक्तीनुसार समाजाच्या सहकार्याने केलेला शालेय विकास, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, शाळा सिद्धी, ए बी एल, बाला, डिजिटल शाळा यातून मिळालेला दृष्टिकोन या अंतर्गत गुणवत्ता वाढीचे उपक्रम आमच्या चिखली नंबर एक तालुका संगमेश्वर केंद्र स्तरावर प्रभावीपणे राबवले जात आहेत. त्याची यशोगाथा मांडताना आमच्या केंद्रातील केंद्रीय प्रमुख, सर्व उपक्रमशील व तंत्रस्नेही शिक्षकांना अंतःकरणापासून आनंद होत आहे. आमचे प्रेरणास्थान माननीय श्री प्रदीप पाटील सर, शिक्षण विस्तार अधिकारी कडवई, तसेच केंद्रीय प्रमुख श्री टाकळे सर. गुणवत्ता वाढीसाठी विशेष उपक्रम आमच्या केंद्रस्तरावर प्रत्येक शाळेमधून घेण्यात येत असतात. ए बी एल, बाला व ज्ञानरचनावादी उपक्रमांतर्गत गुणवत्ता वाढीचा प्रयत्न केंद्रातील संपूर्ण शाळांमधून होत असतो.
अर्धा
अशा प्रकारचे बाला ए बी एल इव्हेंट्सद्वारे खेळातून अध्यापन, खेळातून गुणवत्ता वाढ
आणि दोन तीनशे चार.
अशा प्रकारचे उपक्रम केंद्रातील प्रत्येक शाळेमध्ये घेण्यात येत आहे.
एक किलोग्रॅम डाळ चाळीस रुपये. Story name, who are you? Present discussion away. Student start. Hello, hello. I am fresh in cabbage. Who are you? I am a smart white rabbit and I live in this. Huh? Help, help, save me. Hello, hello. I am a rhinoceros. Who are you? I am a smart white.
Chikhli केंद्रातील संपूर्ण शाळा म्हणजे चिखली शंभर टक्के केंद्र डिजिटल झाले आहे. प्रत्येक शाळेमध्ये कॉम्प्युटर, टॅब, मोबाईल उपलब्ध आहे. आमच्या केंद्रामध्ये सात शाळांपैकी सात शाळांमध्ये कॉम्प्युटर, प्रोजेक्टर तसेच ई लर्निंग साहित्य उपलब्ध आहे. त्याचेही काही क्षणचित्र आहेत. विद्यार्थी सहजतेने संगणकाचा आणि ई लर्निंगचा वापर करतात आणि संगणकाद्वारे युग या एकविसाव्या शतकातील नवनवीन ज्ञान प्राप्त करतात. इंटरनेटद्वारे तसेच विविध ॲप्सद्वारे सुद्धा ज्ञान प्राप्त करतात.
चला एंटर द्या. थांबा थांबा थांबा. इथे काय काय बघा, ॲनिमल्स, बर्ड्स, फ्रुट्स असं बघ इथे. त्यातलं आपण अजून पहिले सोडवलं नाही, त्यामुळे बाकीचे ओपन झाले नाही. ॲनिमल सोडवा मग.
काय आहे?
कोल्हा.
कोल्हा. कोल्हाला इंग्रजीत काय म्हणतात इथं दाबा.
Fox.
Fox. हां, शोधा मग आता त्याचं.
F O X X O X fox. कोल्हा.
अक्षर आहेत गिरवायचे, घ्या हो पहिलं.
O.
हम्म. आता गिरवा अक्षर. आलं का बरोबर? घ्या आता पुसून काढा. इथं बाणावून पुसा वाटल्यास खाली. घ्या ह्याच्याकडे द्या आपल्याला उघडून.
केंद्रातील तंत्रस्नेही शिक्षकांद्वारे ॲप्स, व्हिडिओ, ब्लॉग निर्मिती, यूट्यूब चॅनल अशा प्रकारचे तंत्रज्ञानाच्या युगातील कार्य केले जात आहे. त्याच कार्याचा गुणगौरव डायट, शिक्षण विभाग यांच्यामार्फत घेण्यात येत आहे. नवे काव्य निर्मिती. आमच्याच केंद्रातील काही शाळांनी कलाविष्कार, शब्दशृंगार असे विद्यार्थ्यांनी रचलेल्या काव्यावर चांगल्या प्रकारे काव्यनिर्मिती केलेली आहे. अपूर्व विज्ञान मेळाव्याद्वारे विद्यार्थ्यांचे वैज्ञानिक सुप्त गुण दरवर्षी बाहेर पडत असतात. म्हणजेच आमच्या केंद्रामध्ये हे विज्ञान मेळावा दरवर्षी घेण्यात येतो. शैक्षणिक साहित्य निर्मिती दरवर्षी शिक्षकांद्वारे घेण्यात येते. शिक्षकांमधील विविध सुप्त गुण या ठिकाणी बाहेर येतात आणि विद्यार्थ्यांसाठीच नवनवीन शैक्षणिक साहित्य शिक्षक तयार करतात. आदरणीय केंद्रीय प्रमुख टाकळे सर तसेच पाटील साहेब त्याला मदत करतात आणि मार्गदर्शनही करतात. आता प्रत्येक शाळेतील शाळांच्या कोपऱ्यांमध्ये टोपल्या शैक्षणिक साहित्याने भरल्या आहेत. शाळांचा परिसर निसर्गरम्य आहे आणि या निसर्गातूनच विद्यार्थ्यांना आनंददायी वातावरण आणि निसर्गाची अध्यापन सुद्धा केंद्रातील प्रत्येक शाळेद्वारे केले जाते. सहल, क्षेत्रभेट याद्वारे सुद्धा विद्यार्थ्यांना नवनवीन अनुभव देण्यात येतात.
प्रत्येक शाळेची बाग ही अतिशय चांगचांगल्या फुलांनी बहरलेली आहे. नाविन्यपूर्ण उपक्रम आणि समाजजागृती ही सुद्धा केंद्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे घेण्यात येतात. पथनाट्याद्वारे समाजाचं प्रबोधन आणि विकास साधण्याचा प्रयत्न केंद्राद्वारे करण्यात येतो. परिसरामध्ये विद्यार्थ्यांचे मेळावे आयोजित करण्यात येतात. तसेच ग्रामस्थांचे मेळावे आयोजित करून त्यांचासुद्धा विकास साधण्याचा प्रयत्न होत असतो. केंद्रस्तरीय, बीटस्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजनसुद्धा केंद्राद्वारे करण्यात येते. त्यातूनच राजकीय तसेच पदाधिकारी यांचे मार्गदर्शन घेण्याचा लाभ घेण्याचा उपयोग आम्हाला मिळतो. धन्यवाद.